उचगाव येथे भीषण अपघात घडला आहे. फक्त सोळा वर्षाचा सार्थक वळकुंजे या मुलाचा अकरा हजार केव्ही विजेच्या तारेचा स्पर्श झाल्याने मृत्यू झाला. हा परिसर दाट लोकवस्तीचा असून अनेक मजली घरे एकमेकांना लागून बांधली आहेत. पण तरीही वीज वितरण विभागाने हायटेन्शन तार इमारतींना चिकटूनच ठेवली, ही मोठी निष्काळजीपणाची बाब समोर आली आहे. या दुर्घटनेनंतर करवीर तालुका शिवसेना आक्रमक झाली असून त्यांनी वीज वितरण अधिकाऱ्यांना निवेदन देत इमारतीला चिकटून असलेल्या अकरा हजार केव्ही तारा ब्रॅकेट लावून रस्त्याच्या मध्यभागी तातडीने घ्याव्यात अशी मागणी केली आहे. यावेळी तालुका प्रमुख Raju Yadav म्हणाले, उचगाव हे दाटवस्तीचं गाव आहे. जर तारेला वेळेवर ब्रॅकेट लावून मध्यभागी घेतलं असतं तर सार्थकचा जीव वाचला असता. वीज वितरण अधिकारी वसुलीवेळी जशी तत्परता दाखवतात तशीच तत्परता नागरिकांच्या सुरक्षेसाठीही दाखवावी. त्यांनी इशारा दिला की मागणी मान्य न झाल्यास वीज वितरण कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल. याप्रसंगी युवासेना उपजिल्हा प्रमुख सुनील चौगुले, तालुका प्रमुख योगेश लोहार, उचगाव प्रमुख दीपक रेडेकर, माजी तालुका प्रमुख संतोष चौगुले, ग्रामपंचायत सदस्य अरविंद शिंदे, आबा जाधव, रामराव पाटील, गुरु माने, कृष्णा वळकुंजे, निवास यमगर, संजय गायकवाड तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सार्थक निलेश वळकुंजे हा सोळा वर्षाचा युवक अ, अ, डांबावरच्या वा तारेवर पतंग पडला म्हणून काढायला गेल्यानंतर त्याचा विद्युत शॉक लागून मृत्यू झाला. खरं तर अगदी इमारतीला चिकटून ही विद्युत तार गेलेली आहे. अकरा हजार केवीची ही विद्युत तार गेलेली आहे आणि वि वीज वितरणच्या अधिकाऱ्यांनी त्या विद्युत तारेला ब्रॅकेट लावणं गरजेचं असताना सुद्धा अगदी घराला चिक चिकटले असताना सुद्धा न ब ब्रॅकेट लावता ती विद्युत तार अगदी घराला चिकटून गेलेलं आहे. तर आम्ही आज अधिकाऱ्यांनी इथं बोलवून घेतलं आणि उंचगावसारख्या ज्या म्हणजे दाट वस्तीमध्ये ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं काय अ, विद्युत वायरी गेलेल्या आहेत त्यांना ब्रॅकेट लावून घ्या, जिथं जिथं कुठं झोल असेल ते बदलून घ्या, अशा सूचना केल्या. काल गावातली लोकं अगदी समंजस आहेत म्हणून गप बसली, अन्यथा मोठा उद्रेक झाला असता. एका घरातील सोळा वर्षाचा मुलगा गेल्यानंतर त्यांच्या ब- काय त्यांच्यावर दुःख असतं हे अधिकाऱ्यांनी समजून जसं वसुलीसाठी काम करतात तसं ही जे काय धोकादायक पोल आहेत, धोकादायक वायर आहे, ज्या ज्या इमारतीला लागून गेलेल्या आहेत ते तात्काळ त्याला ब्रॅकेट लावणे, काय अ, डांब बदलणे, पोल बदलणे अशा पद्धतीने करावं ही भूमिका घेऊन आम्ही आज निवेदन दिलं. अधिकाऱ्यांनी सांगितलं की वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटून आपण जेवढं होईल तेवढं काम आपण चांगल्या पद्धतीने करूया म्हणून.